कामाक्षा देवीच्या शारदीय नवरात्रोत्सवास सोमवार पासून प्रारंभ, देवीचे दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. प्रत्येक दिवशी वेगवेगळे कार्यक्रम होणार. पौराणिक काळात वसिष्ठ ऋषींच्या सप्तर्षी शिष्यमंडळीपैकी करंज ऋषींनी तपश्चर्या करून स्थापन केलेल्या कारंजा नगरीमधील आद्यशक्ती कारंजेकरांची कुलस्वामिनी आणि शिवछत्रपती शिवरायांचे आराध्य ऐतिहासिक शक्तिपीठ असलेल्या श्री कामाक्षा देवीच्या शारदीय नवरात्री उत्सवाला सोमवार दिनांक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून शुभारंभ होणार असून श्री नवरात्र उत्सवात दरवर्षीप्रमाणे धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. संपूर्ण भारतात श्री कामाक्षा देवीचे दोन ठिकाणी शक्तिपीठ आहेत. त्यातील एक म्हणजे आसाम राज्यातील गुवाहाटी व दुसरे वाशिम जिल्ह्यातील पवित्र शक्तिपीठ कारंजा नगरी होय. दरवर्षी नवरात्री उत्सवानिमित्त भव्य यात्रा मंदिर परिसरात भरत असते. त्या मंदिराचा कारभार महाजन कुटुंबाकडे आहे. सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देवीचा मंगलाभिषेक व घटस्थापना होणार आहे. एक ऑक्टोबर नवमी असल्यामुळे देवीचा महानैवेद्य व रात्री साडेसातला सौ अर्चनाताई तोमर यांचा कराओके वर भक्ती संगीताचा कार्यक्रम. दिनांक दोन ला विजयादशमी निमित्त सकाळी महाभिषेक, श्री कामाक्षा मातेचा शृंगार व सीमोल्लंघन होऊन देवीची महाआरती होईल. नवरात्र उत्सवात दररोज देवीची आरती दुपारी बारा वाजता व रात्री सात वाजता होईल. श्री कामाक्षा मातेच्या दर्शनाचा लाभ घेण्याचे आव्हान श्री कामाक्षा माता संस्थानकडून श्री दिगंबर महाजन महाराज व नवरात्रोत्सव समिती आणि आई श्री कामाक्षा भक्त परिवाराचे संजय कडोळे यांचे कडून दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.